सोलापूर शहरातील सातरस्ता परिसरमधील संगमेश्वर कॉलेज शेजारील शहीद अशोक कामटे बस थांबा हा नादुरुस्त झाला आहे. तरी प्रशासनाने लवकरात लवकर नवीन बस थांबा उभा करावा अशी मागणी सामाजिक कार्यकर्त्यांनी माध्यमाशी बोलताना केली.
शहीद अशोक कामटे विचारमंचच्या माध्यमातून गेल्या दहा वर्षापूर्वी सात रस्ता परिसरामध्ये अशोक कामटे साहेबांच्या नावावर बस स्टॉप उभारला पाहिजे अशी एक मागणी होती, महापालिकेकडे केलं होतं. त्यावेळेस महापालिकेने बस स्टॉप मंजूर केला होता. तेव्हापासून सदरच्या बस स्टॉपला फलकचं फलकची फलकचं काम कामटे विचारमंचच्या माध्यमातून होत होतं, परंतु बसची अवस्था, बस स्टॉपची अवस्था एवढी दयनीय झालेली आहे, महापालिकेचं इकडे दुर्लक्ष आहे. तरी महापालिकेने हा बस बस स्टॉप लवकरात लवकर रिपेअर करावा, जेणेकरून इथं बसलेल्या प्रवाशांची हाल होणार नाही. भविष्यात हा बस स्टॉप अचानक तुटू शकतो व प्रवाशांचे हाल होऊ शकतात. त्यामुळं महापालिका आयुक्तांनी या बाबतीत लक्ष घालावं. जय हिंद.
BANDHUPREM NEWS चॅनलला लाईक, सबस्क्राईब व बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.